नमस्कार प्रेक्षकांनो, lagnantr hoilch premच्या आजच्या भागामध्ये इतका छान ट्विस्ट आलेला आहे ना की आता या ठिकाणी आता काव्या विचार करत असते की मागच्या गुढीपाडव्याला कसं साडी नेसून मी जीवाला फोटो पाठवले होते आणि त्याने मला गजराही दिला होता. मी छान तो गजरा माळला होता केसांमध्ये आणि आज तर मला कोणीच नाही गजरा द्यायला. तेवढंच आता तिथे पार्थ येतो आणि पार्थ म्हणतो की हे घ्या. तेव्हा आता काव्य म्हणते काय आहे हे? तर आता तो म्हणतो गजरा दिसतं, तुम्हाला काय दिसतं आहे, गजराच ना. तर आता इकडे ती म्हणते अहो गजरा कोणाला देता तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा आता पार्थ म्हणतो मैत्रीला नाहीतर मग प्रेमाला, बायकोला. तेव्हा आता काव्य म्हणते असं कसं, आपल्यामध्ये मैत्री तर नाहीच आहे आणि प्रेम तर दूरचीच गोष्ट आहे, मग तुम्ही मला गजरा का देत आहे? तेव्हा आता काव्य खूप चिडलेली असते त्याच्यावर. काव्य म्हणते तुम्ही माझ्यासाठी गजरा का आणला, तुम्हाला माहिती आहे ना माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे आणि मी तुमची बायको नाही आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो हो मला माहिती आहे, पण हा गजरा काही मी नाही आणला आहे, म्हणजे मला आईने द्यायला सांगितलं होता. तुम्ही आंघोळीला गेल्या होतात ना तेव्हा मग आई मला बोलली की काव्यासमोर नाही आहे तर तू देऊन देशील, म्हणून मग मी तो घेतला तो गजरा आणि मग मी तुम्हाला देतो आहे. तेव्हा आता काव्य म्हणते मग आधी सांगायचं ना की आईने दिला आहे, असं तुम्ही का नाही सांगितलं आधी की आईने दिला आहे? तेव्हा आता पार्थ म्हणतो की तुम्ही तर बोलू द्यायला पाहिजे, तुम्ही मला बोलूच दिलं नाही काही. मग काव्य म्हणते सॉरी हं, मला माहीत नाही. आता पार्थ तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. आता कसंही झालं तरी त्याला आता ते तिला बायको म्हणून मानायचंच असतं आणि त्याला त्याच्या आई मानिनीने सांगितलेलंच असतं की काव्याला आता तुलाच म्हणजे सावरायला लागेल. तेव्हा आता पार्थ सगळे त्याचे म्हणजे तो त्याला जसं पाहिजे तसं तो करत असतो त्याच्या दृष्टीने. तेव्हा आता पार्थ तिच्या जवळ येतो आणि म्हणतो अहो आता आईने दिला आहे ना, मग लावून घ्या ना, कशाला फेकताय तो गजरा. कारण आहे ना काव्य आता तो गजरा असा चुरमळून फेकून देणारच होती, पण तेवढ्यातच आता पार्थ बोलला की आईने दिला आहे म्हणून आता पार्थने बाजू सावरून धरली. पार्थ आता तिथून जाण्याचं नाटक करतो आणि तिथून निघतो. तर आता तो बघत असतो मुद्दाम काव्याकडे, तर काव्य आता तो गजरा उचलते आणि त्या गजराकडे बघतच असते आणि मग ती पार्थसुद्धा बघत असतो. पार्थ म्हणतो की अशीच तो आपली मैत्री जर कधी चालू राहिली ना तर आपलं खरंच लग्नानंतर प्रेम होईल. तर आता इकडे पार्थ म्हणत असतो आईचं नाव घेऊन खोटं बोललं तर काय झालं, प्रेमामध्ये सगळं चालतं. तर आता इकडे ती गजरा लावत असते, छान आरशामध्ये बघते, स्वतःला निहाळते आणि गजरा लावत असते. तर आता इकडे पार्थसुद्धा तिच्याकडे आनंदाने बघत असतो. पार्थ म्हणतो असं का आईचं नाव का होईना घेऊन तुम्ही गजरा घेतला तर मला बरं वाटलं, असं म्हणून तो तिथून आता निघतो आणि तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.